खरं प्रेम केलं मी गोट्यावरती, माझं खरं प्रेम होतं, पण त्यांनी किती मोठा विश्वासघात केला माझ्याशी. माझ्या पैशासाठी माझ्याशी प्रेम केलं. पैशासाठी प्रेम, मुलीच्या फिलिंग्स असतात, त्याशी खेळला माझ्याशी गोट्या आणि मला अशा मोकामोर त्यांनी सोडून दिलं. मी त्याच्यासाठी माझी आई सोडली, बाबा सोडले, भाऊ सोडला, किती त्याच्यासाठी त्याग केला, पण त्याचं प्रेमच खोटं होतं माझ्यासाठी. माझ्यासोबत देवाने बरोबर केलं. मी आई वडिलांना धोका दिला, त्यांनी एवढं प्रेम दिलं, त्यांना रिटर्न मी काय दिलं? नुसतं दुःख दिलं. मी माझ्या आईवडिलांना धोका दिला, रिटर्न मला गोट्याकडून धोका मिळाला. मी माझ्या आईवडिलांचं मान नव्हतं धोक्याला पाहिजे. आता मी कुठे जाणार? त्या खोट्या प्रेमाने मी साथ सोडला आणि जे खरं प्रेम होतं ते मी सोडलं. माझ्या आईवडिलांचं मान सन्मान सर्व गमावलं. मी घरी पण नाही जाऊ शकत. आता कुठे जाणार मी? कुठे जाणार? आता माझ्याकडे कोणता रस्ता राहिलेलाच नाही आहे. मला असं वाटते जीव देऊन देवा, आता तेच रस्ता आहे माझ्याकडे. गोट्या मला सोडून चालला गेला. मी आई वडिलांकडे कोणतं तोंड घेऊन जाऊ? माझं हे वाला तोंड कसं नेऊ देते? त्यांना मी धोका दिला आणि पळून गेली दुसऱ्या मुलासोबत. त्यांनी धोका दिला मला. मी केलं प्रेम खरं, पण मला खरं प्रेम मिळालं नाही. आता मला जीव देण्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे कोणताच मार्ग राहिला नाही आहे. मला कोणता रस्ता दिसत नाही आहे.
देवा देवा, अरे ओ बाई, हा पोरी, काऊन माय जीव कोण देऊ राहिली? हां, सगळं ऐकलं मी तुझं. काय झालं? हां, जीव द्यायचं काय गोष्ट करू राहिली हो पोरी? काय झालं बेटा?
आजी, तुम्हाला माहीत नाही, माझ्याकडे कोणता रस्ताच राहिलेला नाही आहे. मी जिंदगीला तंग आली माझ्या. मी माझ्या जिंदगीला तंग आली. माझ्याकडे आता काही राहिलंच नाही आहे. काय करू काही सुचत नाही आहे मला.
तर बाई, जीव देणं काय योग्य आहे का? हां, जीव देणं योग्य आहे का? तुझ्या आईवडिलांनी तुला दुनियात आणलं, कशासाठी आणलं? जीव देण्यासाठी आणलं का? हां, या जीवावर दुसऱ्याचाही अधिकार आहे, तुझ्या स्वतःचाच अधिकार नाही आहे बाई.
हो आजी, तुम्ही ज्यांचं नाव घेत आहे त्यांनाच मी त्यांचा विश्वासघात केला मी. आणि मी माझ्या मर्जीने इकडे पळून आली होती एका मुलासोबत. आजी, त्यांनी पण मला विश्वासघात केला, त्यांनी माझा विश्वासघात केला आणि मला सोडून दिलं. फक्त माझ्या पैशासाठी माझ्यासोबत राहिला आणि पैसे संपले तर मला सोडून दिलं.
बाई, आता हेच तुमची नवीन पिढीची प्रॉब्लेम आहे. तुम्हाला लोकांना वाटते की आम्ही मायबाप, हां, बुडे जे बोलतो ते काही बोलतो, हवेत बोलतो. तुम्ही आमच्यापेक्षा हुशार झाले. चार दिवसाची चांदणी पाहता तुम्ही, चमक धमक वरून चांगलं पाहता, पण तुम्ही अंदरचं नाही पाहू शकत ना. हां, जो अनुभव आम्हाला आलेला आहे त्या अनुभवाच्या भरवशावर आम्ही तुम्हाला जीवनसाथी निवडतो. हां, फसली नाही बेटा तू तर आईबाबाचं तर ऐकलं असतं तर हे हालत असती का तुझी? हां, जीव द्यायचा प्रयत्न करू राहिली तू आता, काही वाटते तुला बेटा? हे चिबावले पोरं मजा मस्ती करतात, हां, पोरींचा यूज करतात आणि झालं त्यांना, त्यांचं काय, त्यांचं काम भागलं, झालं. तुम्ही तुझ्या रस्त्यात जाय, मी माझ्या रस्त्यात जातो, त्याचं काय बिघडलं माय? काही बिघडलं का त्याचं? तो तर राहिला तसाच तसा. पण तू हे कसं, हां, मायबापाचं नाक घेऊन असतं बाई पोरी जात. तू आता गावात बदनामी झाली, किती झाली असेल बरं आता? त्या मायबापाच्या मनावर किती बोलणे लोक बोलले असतील, त्यांच्या मनावर काय बितली असेल? एवढा विचार करा कोणत्याही पोरीनं, असं पळून जावं नाही इतक्या अशाच दोन तीन वचन आणि वादे, प्यारची कसमे याच्या भरोशावर काही जावं नाही माय पाहून.
आता मायबापानं तुमचं काही गलत करून दिलं तर मायबापाला तोंड आहे बोलायला तुम्हाला. हां, तुम्ही मला पाहिलं नाही, काही करून दिलं तर तोंड घेऊन तुम्ही मायबापाच्या घरी जाऊ शकता, मायबापाच्या घरी राहू शकता. पण जे मनाने केलं झालं ना बाई खराब. आता जाय तोंड आहे दिलं मायबापाच्या घरी. हां सांग, म्हणून ही परिस्थिती आली ना, तुला वाटते जीव देऊन देऊ आपण.
हो आजी, तुम्ही बरोबर बोलत आहे. चुकी आमच्याच मुलींची आहे. हं? दोन प्रेमाचे बोल काय बोलतात हे पोरं, हं, त्याच्यामध्ये आम्ही फिसलून जातो. त्यांना आम्हाला वाटते हेच आमचं खरं प्रेम आहे. आईवडिलांपेक्षा बी जास्त प्रेम हेच करतात आम्हाला. आम्हाला असं वाटते आजी. आता आजी मी गलती तर केली, त्या गोष्टीचं पश्चाताप पण खूप आहे मला. मी काय करू आता, तुम्ही सांगा मला.
बेटा एक गलती तर त्याला मोठी केली. हां, आता एक गलती केली ना तर मायबापाला दुःख दिलं, आता त्याच्यापेक्षा मोठं दुःख त्या मायबापाला नको देऊ, जीव घेऊ देऊन. हां, आता गलती केली ना, आता सुधारायचा प्रयत्न कर. ते मायबाप आहेत ते, जाय घरी. हां, काही म्हणतील नाही ते, दोन शब्द बोलतील ऐकून घे. आखरीले ते मायबापाच आहेत, तुला जन्म दिला त्यांना.
नाही आजी, मला ठेवतील नाही ते घरामध्ये. हं, आमच्या गावाचे लोक खूप डेंजर आहेत ना, मला ठेवतीलच नाही आई वडील.
नाही बेटा, असं काही नसते, ते मायबाप आहेत, दोन शब्द बोलतील, रागावतील तुले आणि त्याच्यावर काही नाही करतील, तुला एक्सेप्ट करतील ते. हां, झाली गलती तुझ्यानं, तो स्वीकार केली गलती. बरं सांग बेटा, कुठची आहे तू?
आजी मी विदर्भामधली आहे. तिथे विदर्भामध्ये अमरावती सिटी आहे. अमरावतीमध्येच एक खेडं गाव आहे. मी तिथल्या गावामधून आलेली आहे आजी.
चल मग बरं आहे. हां, मी बी विदर्भाचीच आहो, मी शेगावची आहो, मी शेगावला चालली बाई. चल गजानन महाराज पावले तुले मग. हां पाय, मी शेगावची आहो. हां, महाराजानं त्या मदतीसाठी पाठवलं मला, तू गरज फैसला घेऊन आली ती. हा बाई, महाराजाले तर काही ना काही पूजा केली असेल महाराजाची, ते त्या कामात आली. पाय मला महाराजानंच पाठवलं तुला वाचवासाठी.
हो, आमच्या घरी श्री गजानन महाराजची खूप पूजा करतात.
हां, मग त्यांनाच पाठवलं मला मदतसाठी. चल बरं तू आता बाई. हां, तू चाल, नाही तर तू म्हणशील ना त्या घरी येतो, त्या मायबापा संग बोलायला मी. हां, तू चाल आता ट्रेनमध्ये, आता ट्रेन आहे माई, तू माझ्यासोबतच चाल, कुठं जाऊ नको. हां, डायरेक्ट घरी जाय तू आता, मी म्हणतो ना घरी जाय.
पण तिथे आई बाबा नाही बोलतील माझ्याशी.
मी तुला माझा फोन नंबर देतो, तू पहिले जाऊन बोल आई बाबा संग. तुला तर आई बाबा नाही दिलं ना तर मला फोन कर, मी येतो. हां, मी शेगावहून त्या गावात येतो. हां, त्या माईबाबा संग बोलतो. समज झाला आता, तू चाल माझ्या संग बाई, काही करू नको, ते मायबाप तरी एक्सेप्ट करतील. चल तू माझ्या संग बाई. हां, एवढी मोठी सिटी आहे मुंबई, जवान पोरगी खूपसूरत आहे माय तू. हां, दिशाला चांगली आहे. हां, कुठे घुमतं माय? हां, जवान जीव घेऊन इतक्या अंधाराच्या पायरी. हां, नाही नाही बाई, मी नाही राहू देत तुले, तू चाल मा घरी, नाही मा घरी चाल मग, त्या घरी जाशील नाही तर.
नाही नाही आजी, thank you so much, तुम्ही मदत करू राहिला माझी एवढी. आजी मी तुमच्यासोबत येते. हां, मी जाते माझ्या घरी. हां, मग तुम्हाला माझ्या घरच्यांनी मला एक्सेप्ट नाही केलं तर तुम्हाला फोन करेल मी. तुम्ही येसाल का मग?
मग नाही तर काय, येतो मी. हां चल बेटा, चल चल, ट्रेनचा टाईम झाला आपल्या.
हो हो आजी चला. किती चांगलं वाटत आहे मला आता, हां, की मी माझ्या पूर्वीप्रमाणेच कामं करायला लागली आता बाई. आता मस्त वाटायला मग. आता एवढं गायचं कोटं सफा करून घेतो, शेण सळा टाकून घेतो, मग घरी जातो, दूध गिध गरम करून चहा करून देतो, नाश्ता बनवतो. बाय माय, 8 दिवस गेलो नाही, किती पसारा झाला बाई गायाचं जो. चला बाप्पा, हां चांगलं वाटवायला. सुशीला डबल सकाळी उठू राहिली, आपले रोजचे कामं करू राहिली. हां, विसरली बाई पोरीले, त्या पोरीच्या या टेन्शनमध्येच राह. हां, चांगलं झालं माय, कामात दिमाग लावला तेवढं चांगलं राहते. ए सुशीला, झाले का हो बाई कामं?
चालेल माई शांताबाई. हां, आताच म्हटलं गाईचं खोटं सफा करून घेतो. हां, लय दिवस झाले ना बाई कामच नाही केले माय. गाईचं खोटं सफा नाही केलं, शेण नाही काढलं माय. हां, पाण्याचा सळा नाही टाकला, काही नाही टाकलं. हां, खोटं सफा करून घेतो म्हटलं माय, मग नाश्ता बनवतो, चाय घे. चल बाई ना, हां, चांगलं वाटलं तुला पाहून आता. टेन्शन नाही, पहिल्यासारखीच वाटली एकदम एकदम खुश प्रसन्न एकदम सुशीला. हो बाई ना शांताबाई, तुझ्यामुळे गंगामुळे झालं बाई हे, नाही तर काय आहे मामा उदासीच झाली ती मामा गंधीरा. आता मी विचार केला बाई, आणि त्या पोरीनं आपला विचार नाही केला तर आपण आपलं जीवन काय खराब करा. हां, ते मस्त खात असेल, राहत असेल मस्त, तिथं खुश असेल, आपण बसा नाही रडत पण तिच्यासाठी. तिने काही विचार केला नाही आपला तर आपण काय करावं आता विचार. हां, हे बरोबर आहे बाई. आता ते तिच्या जिंदगीत खुश राहो बस. आता इथून आपण तिला आशीर्वाद देऊ शकतो बाई, जिथं असेल तिथं खुश राहू माहिती, त्याच्यावर आपण काही करू शकत नाही. हां, आपण रडलो टेंबडलो टेन्शन घेतलं तर काय फरक पडणार आहे? हो शांताबाई, ते समजली ना मी, ते समजली म्हणून मी भुलली नाही सगळं आता. आता नाही, आता आपले कामं करायचं, आपलं पोरगं, आपला नवरा, हां, घर पाहायचं. तिच्या हालवर दिले सोडून दिलं बाई मी बी आता. चल ना, ये ना हो शांताबाई, चहा मांडतो ये ना, बस ना. झालेच नाही सगळे काम, ये ना बस ना. नाही हो माय, हां, मी दूध घ्यायला आलती. हे नाही का आपली चंपाबाई, चंपाबाईच्या घरी आलती मी दूध घ्यायले. दूध घेतलं गाईचं, आमच्या गाई दूध नाही राहिलं ना माय. हां, तर दूध घेतलं गाईचं. माझ्या सासऱ्याले, हां, बाबाले दूध पाहिजे गाईचंच, तर मग तुझं चाय पेत नाही माय म्हशी दुधाचा बाबा, तर म्हणून मी दूध घ्यायला आलती चंपाच्या घरी. हो का हो? उद्यापासून माझ्या घरून नेत जाय ना. आता मी काय गायचं लागली नाही, दूध गिदी काढत जाईन मी, नेत जाय आपल्या घरूनच दूध मग. आता सुशीला राहू दे बाई चहा. हां, मी चहा घे मांडतो बाबासाठी, नाही तर बाबाले गोळी घ्यायला लागते बाई. हां, तर चहा द्यास लागते सकाळी. शांताबाई मग येजो ना. हां, मी रात्री म्हटलं भिजत टाकून दिलं बाई इडल्याचं. माझ्या पोरगं म्हणे माहिती किती दिवसाचं इडल्या खायच्या, इडल्या खायच्या, आता इडल्या बनवतो म्हटलं, मग येईन तू नाश्ता काय इडल्या. हो हो, बनव मग सांबार गिंबार बनव मस्त, येतो मी इडल्या खायला मग. हो हो, येतो ना, चल मग. हां, येतो मी. हो हो, ये शांताबाई ये. चल माय, झाले माय काम. इकडचं कोटं गिटं सफा झालं. आता सळा घेतो टाकून, अंगण पाणी घेतलं की किचनमध्ये चल जातो, चहा घे मांडतो आणि ते इडल्याचे साचे लावून देतो.
अरे वा सुशीला, इडल्या आज काय झालं बापा, इडल्या बनवल्या आज तर आता?
हो, आज इडल्या बनवल्या मी नाश्त्याले. म्हटलं म्हणजे इडल्या बनवतो नाश्त्याले, आणि रोज रोज काय पोहे पोहे खा म्हटलं, तर आज इडल्या काल रात्रीच टाकलं भिजायला मी.
चांगलं आहे चांगलं आहे. हां, आम्हाला लय खावट राहिलं बा इडल्या, पण तू नाराज होती काय म्हणावं तुले, बनवू इडल्या. हां, पण आज खुश दिसू राहील तू, अशी खुश राहायचं जा पहिल्यासारखी. आज वाटू राहिली माझी सुशीला आहे म्हणून तू.
हो बाप्पा, वाटा आज वाट राहिली. एवढा दिवस काय भूतीन दिसायला की तुम्हाला मी तो आले मोठे.
अरे वा सुशीलाबाई, इडल्या बनवल्या तुम्ही तर आज. वा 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 वा, बढिया, एक नंबर सुशीलाबाई.
हाय लुंबड्या तोंडाच्या माजला गेले सुशीलाबाई म्हणता का माहिले?
<laughs> मला वाटलं आई नाटक तर नाही करू राहिली, खुश राहायचं, पण नाही, खरोखर खुश आहे. हां, तूच माझी आई आहे, मग आईच अशी बोलू शकते मला, म्हणून असं म्हटलं मी सुशीलाबाई. हां, मला माहिती आहे जोपर्यंत ते आजचे बोलणे ऐकत नाही आई, हां, दोन तीन शिव्या ऐकत नाही ना तोपर्यंत मजाच नाही येत बुवा. पण मला समजत नाही सुशीला, एवढ्या सगळ्या प्लेटा कोण लावल्या तू?
अरे शांताबाई आणि गंगा येऊ राहिली. हां, त्यांनाही म्हटलं मला दिसल्या त्या दूध घेऊन चालल्या होत्या, तर मी म्हटलं या नाश्ता करायला. त्यांना मला या सिच्युएशनमध्ये लय सपोर्ट केला, पण रिंकीचे बाबा मला लय सपोर्ट केला त्यांना.
सुशीला, बिलकुल मला रिंकेचे बाबा म्हणायचं नाही हा. आजच्या बाद तू काही म्हण मला, पण रिंकेचे बाबा म्हणायचं नाही. त्या पोरीचं नाव मला ऐकायचंच नाही आहे हा. मी अजिबात नको म्हणू, मला काही म्हण, माझं नाव घे तू, पण रिंकेचे बाबा नको म्हणू.
कशी दुविधा आहे रे देवा. हां, माझ्या पोरीला लय आवडतं इडल्या, पण काय नाव नाही होऊ शकत रिंकीच्या घरात नाही. हो बाप्पा, नाही म्हणेन बस. पण आता कशी मला आदत आहे ना बाप्पा रिंकीचे बाबा रिंकीचे बाबा करायची, म्हणून निघालं.
हा, गलत्या सुधरत असतात हं, तुला बदला लागेल आणि तिचं नाव भुला लागेल या घरात नाही. कोणीच रिंकीचं नाव काढीन नाही. आई बाबा एकदम बरोबर बोलू राहिले. हां, त्या रिंकूचं नाव काढू नका कोणी या घरात नाही, ते नाहीच आहे आपल्यासाठी आता.
जाऊ द्या बरं. हां, आता काय काढू नका. तुम्हीच नाव काढू राहिले, मी तर नाही काढू राहिले. एक बार काढलं, तुम्ही 10 खेप मला बोलू राहिले आता.
अरे वा आई, एक नंबर बनला इडली. हा, साऊथचे लोकही फेल आहेत त्या इडली समोर.
हां बस राहू दे रे. हां, तारीफ नका करू माई, फालतूची खोटी तारीफ.
खरंच सुशीला, एक नंबर बनला हा सांबार तर एक नंबर बनला, एक नंबर टकाटक सांबार बनवला होता.
Thank you thank you thank you, तारीफसाठी thank you बाप्पा. अरे काही येतात हो शांताबाई गंगा, काही येतात. गरम गरम सांबार इडली चांगली लागते माई.
या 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 शांता वहिनी, गंगा वहिनी या, तुमचीच वाट पाहणं चालू होतं बा.
हो बाप्पा, मोठी वाट पाहू राहिली ते आमची. हां, खायला तर बसले आणि कायची वाट पाहू राहिली ते आमची. बस बोलायचं आहे यांचं, या या या, बसले आपल्या पहिले खायला. पाहिजे शांताबाई किती आहे ही भाऊजी.
मी म्हटलं बा तुम्ही येता का नाही, लय मानाचे लोक आहे तुम्ही, मोठे लोक.
हो का, बोलले मोठे आहो का आम्ही? तुमच्यापेक्षा लहानच आहे बाप्पा आम्ही. शांताबाई, मानावऱ्याला म्हटलं काही बी सहन होते बाई, भूक सहन नाही होत. आणि इडल्यात लय फेवरेट आहेत ना घरच्या माणसाच्या, मग बसला बाई माणूस खायले.
होजी वहिनी, तुम्हाला माहिती आहे ना बा सकाळचा नाश्ता आपल्याला पाहिजेत. हां, तुमची वाट पाहिली पाहिजे, तुम्ही काय आले नाही तर बसलो आपण खायला.
हो बाप्पा, बरं केलं बसले खायले तर.
या या बसा ना जी वहिनी, बसा ना.
हो हो बसतो बाप्पा आम्ही, तुम्ही खा पहिले आरामशीर, आम्ही घेतो मग. हां तुम्ही खाऊन घ्या पहिले, मग आम्ही बाया मस्त आरामशीर बसतो, मस्त खातो इडल्या. लय मोठ्या बनवल्या म्हणते मग बहिणीनं. हो, आम्ही बाया बसतो मस्त आरामशीर खातो आणि गोष्टी करतो आमच्या.
हो बापा, काय कामात मग बायांले, आम्हाला माणसाले पुरं बाहेरचे कामं पाहा लागतात. हां, आम्ही खातो पण जातो बाहेर.
अहो सुशीलाबाई, सुशीलाबाई, आता माय काय झालं व पार्वती, काय भूतगीत लागला का मग अशी पायत आली बिचारे? अहो शांताबाई, काय सांगू तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही सगळे चौकून तसा रिंकी बाहेर आली, रिंकू आली. आता माय काय म्हणू राहिली पार्वती, खरंच का माय पोरगी रिंकू आली? हो माय, रिंकू आली, मोठी बॅग घे घेऊन आली माय.
आता तिचं म्हणणे भरलं का अजून? हां, आता काय आली, आमचं नाव डुबवलं पुरण, आता काय उरली इथं, काय आली ते?
सांग बरं माय, मोठ्या मन करून आम्ही आमच्या स्वतःला बाहेर होतं, आता काय आली बाई पोरगी? सांग बरं शांताबाई, काय करावं आता आम्ही?
आई बिलकुल तिचं बोलू नको तू, आम्ही बोलतो काय बोलायचं तर. तिला कोणत्या हालतीत घरात घ्यायचं नाही आई, तू सांगून राहिलो मी. हा, कान करून ऐकून घे तू. हो सुशीला, हा तू बिलकुल मायाची माया दाखवू नको आता इथं. हा, आम्ही जसं म्हणतो तसं करायला लागेल तुले.
सांगू माय shantabai, माई पोरगी वापिस आली माय, काऊन आली न काऊन नाही माय, काय झालं न काही नाही. हे बापले कले बोलतात माय तिला वाटते आता काय होईना shantabai, माय तर मन नाही लागू राहिलं बाई. आता चांगला हल्ला होते हो माय, हां चांगलाच हल्ला होते. काय बोलतात बापले काऊन काही नाही माय. चालू सुशा लवकर बाहेर पाहिजे हो shantabai, पाहिजे हो माय, सांभाळून घ्यायचं हो माय. चाल ना माय बाहेर तर चाल पहिले. का हो गंगा, काय आली माय ही पोरगी आता पाहून गेल्यावर? समजलं अशी प्रेमाचं भूत उतरलं असेल ना. चल माय तर बाहेर जाऊन माहीत पाहिजे आपल्याला काय झालं न काऊन आली तर. बाबा प्लीज मला माफ करून द्या.
कायसाठी आली तू आता? कायसाठी आली इथं? तुझ्या ना आमचा काही वास्ता नाही आहे. काहून तुला काही आता काळजी केली आमची? हां, आमच्यावर लोक काय म्हणतील, आम्ही काय दिवस गुजारले असतील, काही तुला कल्पना होती? तू त्या इश्कसाठी गेलती ना, प्यार होता ना तुया, मग आता आली काहून तू वापिस आमच्या जिंदगीत नाही? आम्ही तुला भुलून दिलं, तू आमची कोणी नाही आहे. तू जाय लवकर इथून, लवकर जाय.
रिंकूचे बाबा थांबा ना हो रिंकूचे बाबा, असं नका बोलू त्या पोरीला, तिला विचारून तर घ्या, कमीत कमी घरात ते येऊ द्या.
आई तुला सांगून राहिलो मी, लाड आता करायचं नाही. हां, हे घरात येणार नाही आता. हे पाहून गेलती ना तिकडं जाई आता. हे तू आली कोण आमच्या घरात घरी आता? हां, सगळे रिश्ते नाते तोडून गेलती ना तू. अजून पैसे पाहिजेत का तुले? संपले का पैसे तुझ्याजवळचे? पैसे किती पाहिजे घेऊन जाय अजून. हां, तुला हिस्सा पाहिजे ना, घेऊन जाय अजून, पण आमच्या दारात येऊ नको आजच्या बाद.
बाबा मला समजून तर घ्या बाबा, दोन शब्द ऐका तर सरी बाबा माझे, प्लीज बाबा.
तो ऐकण्यासाठी आणि बोलण्यासाठी काय ठेवलं, काय ठेवलं तू आमचं?
ते पोरगी काय म्हणेल ते ऐकून तर घ्या हो रिंकूचे बाबा, ऐकून तर घ्या काय म्हणते पोरगी.
तू भुलली का सुशीला? हे सांगितले ते पोरगी जे सगळ्यांसमोर आपल्याला आपल्या तोंडाला कालीक लावून गेली होती. हां, हे सांगितले पोरगी. हां, त्या आपले मायबाप सोडून गेले, तो पोरगा पटला होता, त्याचे विचार तिला पटले होते, त्याच्या संग पाहून गेली ती. ही तेच पोरगी आहे ना, हिला पोरगी मी म्हणू कोणत्या नात्याने राहिलो? हं, काय हिचं आणि आपलं नातं आहे काय? मुंबईला गेली होती ना तू पाहून, मौज मजा केली तिकडं, तेव्हा तुला आमची आठवण नाही आली. आज तुला घर दिसू आलं का? हां, कशी काय आली तू आमच्या घरी?
दादा तुम्ही ऐकून तर घ्या माझ्याशी काय झालं, मला बोलायचा प्रयत्न तर करू द्या, मला समजायचा प्रयत्न करा दादा.
बाय बाई, हां, आम्हाला काही समजा किमतीचं नाही, आम्ही फक्त एवढं समजतो, तू इथून चालली जाय, तू चालली जाय म्हणजे चालली जाय इथून.